अगोदर बाबा, नंतर आई आणि नंतर हा आरव, माझा माझा छोटा भाऊ.
काय? आरव तुझा छोटा भाऊ?
आरव, आरव, ए आरव, आरव बाळा, ये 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 अरे ये ये.
माझा छोटा भाऊ. आरव, आरव, ए, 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 चल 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 चल. अरे ए ए ए, अरे इकडे इकडे, हे बघ हे बघ हे बघ, चल चल. अरे तिकडं नाही जायचं बाळा, अरे पडशील ना तू. हा, चल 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 चल, ये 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 ये. ओहो, रुसलाय का आमचा राजा? आरव, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हे बघ मी तुला काय आणलंय, चॉकलेट. <laughs> आवडतं तुला? हा, चल चल, चॉकी चॉकी, हा, चल चल, ये ये ये. हा हा, आता कसा येतोय? हा, चल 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 चल. आ पा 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 पा. अरे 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 अरे, माझा छोटा भाऊ, माझ्या नंतर तब्बल 12-13 वर्षानंतर जन्मलेला. आई, बाबा, मी आणि आरव असं आमचं सुंदर चौकोनी छोटस कुटुंब. बाबांचा व्यवसाय होता इम्पोर्ट एक्सपोर्टचा, पुरातन वस्तूंचा व्यापार करायचे ते. माझी आई सुद्धा बाबांना जमेल तशी मदत करायची त्यांचे व्यवसाय. बाबांना आमचा छोटासा आरव खूप आवडायचा. खर तर आरवच्या वेळेला आईला जेव्हा मातृत्वाची चाहूल लागली त्यावेळेला घरात एवढा मोठा मुलगा असताना आणखी नवीन अपत्य असावं का, मला काय वाटेल? म्हणून आईनं अतिशय चतुराईनं पण अडून अडून विचारणा केली मला. केवढा आनंद झाला होता मला भावंड येण्याचा. आणि आरव आमच्या घरात सोन पावलांनी आला.
निरागस, चंचल, सगळं आमचं घर कसं चैतन्यानं भरलं होतं. आमच्या बाबांचा पुरातन वस्तूंचा व्यवसाय असल्यानं घरात सतत पुरातन वस्तू, पुरातन मूर्त्या असायच्या. त्या मूर्त्यांचं आरेखन, त्यांचं रेखाटन, त्यांच्यातील सजीवपणा पाहून मी हळूहळू त्या मूर्त्याकडे आकर्षित व्हायला लागलो. आणि त्याचाच परिणाम म्हणून माझ्या मनानं ठरवलं की आपण शिल्पकार व्हायचं. स्कल्पचरला मास्टर्स करत होतो. सगळं कसं छान सुंदर चौकटीत चाललं असताना एक दिवस ऑफिसला गेलेले बाबा घरी आलेच नाही. आम्ही रात्रभर शोधाशोध केली, नातेवाईकांना फोन केले, पोलीस स्टेशनला कळवलं. पहाटे पहाटे 3-3:30 वाजता निरोप आला, बाबांचा अपघात झालाय आणि त्या अपघातात बाबा आम्हाला सोडून गेले ते कायमचे. आम्हाला दुःखाच्या खाईत लोटून. पण माझी आई अतिशय खंबीर मनाची बाई, तिनं ते सगळं दुःख गिळलं, पचवलं आणि पुन्हा उभी राहिली ठामपणे. तिनं बाबांचा व्यवसाय पुन्हा सुरू केला. परंतु तो व्यवसाय करत असताना तिला त्या व्यवसायातील काही गोष्टी खटकू लागल्या. व्यवसायातली स्पर्धा निकोप नव्हती. बाबांच्या अपघाताविषयी अनेक शंका कुशंका तिच्या मनात घर करून राहिल्या. काहीतरी घातपात झालाय आणि या सगळ्यांचं निरसन आपल्याच्यानं होणार नाही असं विचार करून तिनं न्यायाधीश महोदयांना विनंती करून सरळ सरळ केस क्राईम ब्रँचकडे सोपवली. त्यावेळेला माझ्या आणि छोट्या आरवच्या हे ध्यानीमनी नव्हते. म्हणजे आईलाच ते नको होतं. माझी आई दिवसभर ऑफिसमध्ये काम करायची आणि रात्रभर घरातील कुठल्या तरी कोपऱ्यात येऊन रात्रभर रडत बसायची. कधीतरी तिला विचारलं तर म्हणायची, वामना हे जग खूप सुंदर असतं रे, पण काही विकृत मनोवृत्तीची माणसं असतात आपल्या अवतीभोवती. हे बघ, आपल्याला त्यांच्यापासून सावध असायला हवं.
आई, आई असं का म्हणते? आई असं का म्हणते हे त्या मध्यरात्री लक्षात आलं माझ्या. एके मध्यरात्री काही गावगुंडांनी आमच्या घरात जबरदस्तीनं घुसून आमच्या घराचा ताबा मिळवला. माझ्या आईला अक्षरशः फरफटत फरफटत नेलं बेसमेंट मध्ये. तिच्या सर्वांगावरची वस्त्र अक्षरशः चिंध्या चिंध्या केली. धार धार ब्लेडनं तिच्या सर्वांगावर वार केले. लांब लचक चाकून खसा खस खसा खस भोकसलं तिला. चामडं शिवण्यासाठी जी आरी वापरतात ना, त्या आरीनं तिच्या शरीरात खोलवर जखमा केल्या, जेणेकरून रक्त हळूहळू हळू झिरपावं. आणि एवढं सगळं करून माझ्या आईला अक्षरशः बांधून ठेवण्यात आलं. आणि हे सगळं माझ्या समोर घडत होतं. मी माझं तोंड आयुष्यभर उघडू नये, आयुष्यभर मी माझं तोंड काळं करून कुठंतरी दूर निघून जावं म्हणून त्या नराधमांनी मी पुरुष असून देखील माझ्यावर आळीपाळीनं अनैसर्गिक अत्याचार केला. मला सांग वेदिका, काय चूक होती माझी? काय चूक होती ग माझ्या कुटुंबाची?
पण तरीही तू आणि तुझी ही असली मानसिकता.
मानसिकता, माइंडसेट. अरे अरे व्यवसायात सरळ सरळ पुढे जाता येत नाही म्हणून माझ्या बाबाच्या अंगावर गाडी घालून त्यांचा अपघात दाखवून निर्घृणपणे खून केला. त्यावेळेला हे सगळं करणाऱ्यांची काय असेल मानसिकता, काय असेल माइंडसेट? माझी आई जिनं कधीही कोणाचं काहीच वाईट केलं नाही, तिला अक्षरशः नागवं करून तिच्या शरीराची धिंड काढली, धारदार ब्लेडनं वार केले, चाकून कचाकच भोकसलं. माझी आई ओरडत होती, वाचवा वाचवा, सोडा सोडा मला, मी पाया पडते, माझा सगळा धंदा घ्या तुम्हाला, मला आणि माझ्या बाळांना वाचवा. पण त्या विकृत मनोवृत्तीच्या लोकांना जरा सुद्धा तिची दया आली नाही, कणव आली नाही, माया आली नाही.
त्यावेळेला हे सगळं करणाऱ्यांची काय असेल मानसिकता, काय असेल माइंडसेट? आणि मी पुरुष असून देखील मी माझं तोंड कुठे उघडू नये, कायमचं निघून जावं, पोलीस स्टेशनला सुद्धा तोंड उघडताना मला लाज वाटावी म्हणून माझ्यावर आळीपाळीनं अनैसर्गिक अत्याचार केला. त्यावेळेला हे असलं विकृत अनैसर्गिक कृत्य करताना त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांची काय असेल मानसिकता, काय असेल माइंडसेट?
तुझ्या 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 कुटुंबियांच्या बाबतीत जे काही घडलं ते वाईट घडलं, ते व्हायला नको होतं. पण तरीही तू तुझ्या मनावर ताबा ठेवायला हवा होता. अरे तुझ्या मुलींना, बायकांना मारलंस, काय चूक होती त्यांची? का मारलंस तू त्यांना?
वेदिका, वेदिका, असंच कोणालाही उचलून आणून मारलेलं नाहीये मी. ज्या लोकांनी माझ्या बाबांचा अपघात केला, ज्या बाबांनी माझ्या लोकांनी माझ्या बाईवर आईवर अत्याचार केले, ज्या लोकांनी माझ्यावर अनैसर्गिक कृत्य केलं, त्याच घरातील सुंदर आणि देखण्या मुली होत्या त्या.
आणि आरवचं काय? तो तर तुझा लहान भाऊ होता ना?
होता ना, भाऊच होता माझा. हे बघ, हे बघ, तो लांब जावा असं कधीच वाटत नव्हतं मला. तो नेहमी जवळ यावा असेच प्रयत्न केले होते मी. हे बघ, हे बघ वेदिका, मी ओळखत होतो त्याला, तो माझा भाऊ आहे म्हणून, पण तो नव्हता ओळखत मला, मी त्याचा भाऊ आहे म्हणून. गव्हर्नमेंटच्या ओपन स्कूलमध्ये शिकून सवरून मोठा झाला. त्यावेळेलाही आनंदच वाटत होता मला. नंतर नंतर त्यानं बाबांचा बिझनेस सुरू केला, त्यावेळेलाही आनंदच वाटत होता मला. आणि मग मग त्याचं ते पुस्तक प्रकाशित झालं, ब्लडेड फ्लॉवर्स. तिथंच तिथंच चुकलं सगळं.
अरे
खरं तर मी इथं आलो होतो त्याला चाप विचारायला, का रे बाबा असं का केलंस तू म्हणून.
पण असं आरवनं काय केलं होतं?
आपल्याच कुटुंबाचं दुःख, आपल्याच कुटुंबावर झालेला अन्याय, आपल्याच कुटुंबावर झालेला अत्याचार मिर्च मसाला लावून चवीनं सगळं त्यानं त्या पुस्तकात मांडला होता.
मला तर सरळ सरळ सिरियल किलरच करून टाकलं होतं त्यानं. खर तर त्याला हे सगळं विचारायला आलो होतो मी. मला सांग वेदिका, हे सगळं लिहिताना, हे सगळं छापताना, हे सगळं प्रकाशित करताना आणि त्याच्यापासून पैसे मिळवताना आरवची काय असेल ग मानसिकता? काय असेल आरवचा माइंडसेट? आणि आता तू सुद्धा मारलंसच की आरवला. त्यावेळेला तुझा काय होता माइंडसेट, तुझी काय होती मानसिकता?
अरे त्यावेळची परिस्थिती तशी होती. तो मला खुनी वाटत होता. त्याच्या जवळ येण्याचं मी नकोसं वाटत होतं मला. तो तो मला मारून टाकेल अशी भीती वाटत होती मला. मी नाही केला त्याचा खून, तो माझ्या हातून झाला.
परिस्थिती, माणसाची परिस्थिती बदलली की माणसाची मानसिकताही बदलते आपोआपच. आणि मग आपण अडकत जातो या जाळ्यात, खोल आणखी खोल, घट्ट आणखी घट्ट. आणि एक वेळ अशी येते वेदिका की हे संपूर्ण जाळच आपल्या भोवती लपेटलं जातं. मग काय खरं काय खोटं काही कळत नाही. हे बघ वेदिका, तुझी आणि माझी तशी फारशी ओळख नाही, अगदी म्हणजे मध्यरात्रीपासूनचीच. तरी सुद्धा मी तुला विचारतो वेदिका, तुझा माझ्यावर विश्वास आहे? चल दे ती बंदूक इकडं. अगं दे म्हणतोय ना. हे बघ वेदिका, वेदिका तुझ्या हातात नाही शोभत आहे ती. अगं तू तुझ्या या हातानं खूप छान आहेस. अजून अजून तुला माझ्यासारखे कित्येक वामन भेटतील सुडाग्नीनं पेटलेले. त्यावेळेला त्यांना तुझ्या उपचाराची गरज भासेल, त्यावेळेला तू त्यांच्यासाठी तयार असायला हवंस.
Vedika, खरं तर thanks म्हणायचंय तुला. अगं गेले 17 वर्ष जे दुःख, ज्या वेदना, जो अन्याय, जो अत्याचार मी माझ्या या हृदयात साठवून ठेवला होता, आज तुझ्यामुळं ते सगळं बाहेर तरी आलं. कदाचित 16-17 वर्षापूर्वीच असंच कुणीतरी मानसोपचार तज्ञ या वामनलाही भेटलं असतं तर आज हा वामन वेगळा असला असता. चल, हे बघ माझं जे काय व्हायचंय ते होऊन गेलंय आणि आता इथून माझ्या आयुष्यात काहीही घडो ते चांगलंच होईल. चल दे दे ती बंदूक इकडं दे म्हणतोय ना, दे. वेदिका, thanks, तू जाऊ शकतेस. हा थांब वेदिका, एक मिनिट. तू तू मगाशी काहीतरी म्हणाली होतीस, Mind is
Mind is not a problem, the mindset is.
Mind is not a problem, the mindset is.
Mind is not a problem, the mindset is.
Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind is not a problem, the mindset is. Mind.